कल्याण डोंबिवली शहरामध्ये बेकायदेशीररित्या पिस्तूल खिशात ठेवून खुलेआमपणे फिरणाऱ्यांच्या संख्येत दिवसेंदिवस वाढ होताना दिसतेय. एकीकडे शहरात गुन्हेगारीचं प्रमाण वाढत असतानाच दुसरीकडे मात्र अवैधरित्या शहरात पिस्तुलांची तस्करी होण्याचं प्रमाण काही कमी होताना दिसत नाहीये. डोंबिवलीत पुन्हा असाच एक प्रकार समोर आलाय. गावठी बनावटीचा पिस्तूल सहा काडतुसे घेऊन फिरणाऱ्या एका इसमाला मानपाडा पोलिसांनी सापळा रचत अटक केली आहे. मानपाडा पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक विजय कादबाने यांना माहिती मिळाली होती की डोंबिवली शहरामध्ये एक इसम संशयितरित्या फिरताना दिसतोय. त्यानंतर तात्काळ गुन्हे प्रकटीकरण शाखेच्या अधिकाऱ्यांनी याची माहिती घेऊन घटनास्थळ गाठलं आणि त्या ठिकाणी गेल्यावर अधिकाऱ्यांचा संशय बळावला. पोलिसांनी त्या इसमाला ताब्यात घेतलं. या इसमाची झडती घेतली असता त्याच्याकडे गावठी बनावटीचे पिस्तूल, सहा काडतूस आणि दोन मोबाईल आढळून आले. एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलाय. अंकुश राजकुमार केशरवानी असं अटक करण्यात आलेल्या आरोपीचं नाव आहे. त्याच्यावर मानपाडा पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आलाय. या संदर्भात त्याने हे पिस्तूल कोणी व कशासाठी आणलं होतं याचा तपास पोलीस करतायत. मात्र अवैधपणे पिस्तूल बाळगणाऱ्या इसमांना नेहमी अटक केली जाते, पण हे पिस्तूल ते कशासाठी बाळगतात आणि त्याची तस्करी कशी केली जाते, हे कुठून आणलं जातं आणि कोणाला विकलं जातं हे प्रश्न कायमच गुलदस्त्यात राहिलेले आहेत.
दिनांक अठरा सहा चोवीस रोजी गोळवली परिसरात एक संशयित इसम फिरत आहे अशी आमच्या वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री काबदाने साहेब मानपाडा पोलीस स्टेशन यांना माहिती मिळाली. त्यांच्या माहितीवरनं त्यांचे गुन्हे प्रकटीकरणाचे अधिकारी ए पी I Ralebhat आणि ए पी I आंधळे यांनी त्याला ब बातमीची शहानिशा करण्यासाठी पाठवले. ते जेव्हा घटनास्थळी गेले तेव्हा तिथे त्यांना एक इसम संशयितरित्या आढळून आला. त्यांनी त्याचं नाव विचारलं असता अंकुश राजकुमार केशरवानी असे नाव सांगितले. त्याची झडती घेतली असती त्याच्याकडे एक देशी बनावटीचं पिस्टल आणि सहा राऊंड मिळून आले, तसेच दोन मोबाईलही मिळून आले. ते आम्ही दोन पंचासमक्ष ताब्यात घेतलेले आहे. असा एक लाख अडतीस हजाराचा मुद्देमाल त्याच्याकडून हस्तगत करण्यात आलेला आहे. त्याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे मानपाडा पोलीस स्टेशनला आणि पुढील तपास मानपाडा पोलीस स्टेशन करीत आहे.